प्रवरा फुटवेअर संगमनेर. जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते तीस एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. घारगावमध्ये बसच्या धडकेत कारचं नुकसान झालंय. पाठीमागून भरधाव वेगानं आलेल्या शिवशाही बसनं कारला जोराची धडक दिली. यात कारचं नुकसान झालंय. ही घटना संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरील घारगाव शिवारात आज दुपारी घडली आहे. एम एच बारा व्ही क्यू बत्तीस एकवीस क्रमांकाची कार पुण्याकडून नाशिकच्या दिशेनं चालली होती. तर शनिवारी दुपारी ती घारगाव शिवारामध्ये आली असता पाठीमागून भरधाव वेगानं आलेल्या शिवशाही बस क्रमांक एम एच शून्य सहा बी डब्ल्यू शून्य नऊ ब्याण्णव हिनं पाठीमागून जोराची धडक दिली. यात कारचं नुकसान झालंय. तर केवळ दैवबलवत्तर असल्यामुळं कुठलीही अघटित घटना घडली नाही. अपघात झाल्याचं समजताच महामार्गावरील प्रवाशांसह आजूबाजूच्या नागरिकांनी मोठी गर्दी केली. घारगाव पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान बस चालकानं बसमधील प्रवाशांना अन्य बसमध्ये बसून दिलं. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.